एवढं kharghar Expensive आहे का? प्रेरणाला परत लग्न करायचं आहे प्रेरणा. आज ना Dream eleven शिकलो, Dream eleven. मस्त मांजरी आहेत एकदम टकाटक. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत आपल्या दहिसरमध्ये आणि आता बाहेर पडलो आहे कामं करायला.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
ओके, पहिल्यांदा आपण जाणार ते बँक्वेट हॉलला. नंतर प्रेरणाच्या पप्पांनी मस्तपैकी आपल्यासाठी ना लोहारचा इथून हॅलोजन आणलेत. ओके, जसं मी तुम्हाला म्हटलेलो की सोनगिरीला अजून तीन हॅलोजन लावायचे आहेत वन फिफ्टी वॅटचे, म्हणजे अजून लिटअप होऊन जाईल सगळं. आणि त्यानंतर ऑफकोर्स आपण कुठे जाणार प्रेरणा?
डीमार्ट.
डीमार्ट. ओके, आता छोटी मोठी शॉपिंग आहे आमची आणि सोनगिरीची पण. मला पण चप्पल घ्यायची आहे, माझी चप्पल गावालाच राहिली. तर बेसिक बेसिक गोष्टी आहेत, तर त्याची शॉपिंग आहे. तर या चला निघूया. पहिल्यांदा आपण जाऊया ते का चारकोपमधल्या प्रसिद्ध बँक्वेट हॉलला. सो बघा, आता आपण आलो होते चारकोपमधील अनंत रॉयल बँक्वेट आणि इकडे बघा नागेश सरांनी मस्तपैकी इकडे पन्ना दिलं आहे थंडगार. आणि नागेश सरांना याच्या आधी आपण भेटलो आहोत. ओके, कुठे भेटलो तर मी सांगणार नाही, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पण तुम्हाला तर माहिती आहे अनंत रॉयल बँक्वेट सध्या सरांचाच आहे. आणि सर आपलं हे अनंत रॉयल बँक्वेट जे चारकोपला आहे तर त्याची कॅपॅसिटी किती आहे?
अनंतराव बँक्वेट्समध्ये ॲक्च्युली दोन मोठे हॉल आहेत.
ओके,
तर त्याच्यामध्ये शंभरपासून ते जवळजवळ हजार माणसांपर्यंत आपली कॅपॅसिटी.
बापरे, एवढी जणांची कॅपॅसिटी आहे, म्हणजे मोठ्यात मोठं लग्न लागू शकतं इथे.
हो, म्हणजे जसं रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपल्याकडे अरेंजमेंट आहे.
ओके, अच्छा, ओके. म्हणजे आणि म्हणजे किती हॉल आहेत? दोन हॉल आहेत.
दोन हॉल आहेत.
अच्छा, म्हणजे एका वेळी दोन्ही हॉल पण लोक घेऊ शकतात जर जास्त मोठा समारंभ असेल तर.
हो हो हो. काही म्हणजे बड्डेसाठी, हळदीसाठी, एंगेजमेंटसाठी आपल्याकडे छोटा हॉल आहे.
छोटा हॉल आहे.
हां.
आता किती वर्ष झाली आपल्याला सर कॅटरिंगमध्ये?
केटरिंगमध्ये आपल्याला चोवीस वर्ष झाली.
चोवीस वर्ष झाली. ओके, म्हणजे बऱ्याच वर्षांचा एक्सपिरियन्स आहे.
चोवीस वर्षापासून.
ओके सरांना. आणि सरांची आता आम्ही गप्पा मारतोय, काही गोष्टी डिस्कस करतोय, तर तुम्हाला नंतर भेटतो थोड्या वेळातच. आणि जसं तुम्हाला बोललो, आज आपण आलो होतो बँक्वेट हॉलमध्ये नागेश सरांच्या. तर बघा काय सुंदर असा बँक्वेट हॉल आहे, चारकोपमध्ये आहे हा. ओके, नाव तर तुम्हाला माहिती असेल अनंत रॉयल बँक्वेट, खूप प्रसिद्ध नाव आहे. आणि सगळ्यात जास्त मला आवडलं काय माहिती आहे, पिलर्स नाहीत बघा, पिलर्स एकदा साईडला आहेत, म्हणजे जे सगळे बसलेले माणसं आहेत तर त्यांना फंक्शन इथून प्रॉपरली दिसेल. आणि बघा ही एक बेसिक सजावट आहे. ओके, तर ती स्टँडर्ड असतेच. ओके, त्याच्यावरती मग तुम्हाला अजून काय सजावट करून हवी असेल तर ती मिळून जाते. सो खूपच छान आहे असा सेकंड फ्लोअरवरचा. प्रेरणाला परत लग्न करायचं आहे प्रेरणा.
बास झालं.
<laughs> ओके, सो बघा, येस, हां, वेगवेगळे फंक्शन्स करूया.
आपण आता अ, वेगवेगळे फंक्शन्स करूया.
ओके, तर त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला दाखवेन. फर्स्ट फ्लोअरला पण अजून एक ह्याच्यापेक्षा छोट्या कॅपॅसिटीचा हॉल आहे, इकडे तिकडे जाऊ आपण आता. नवरा नवरीसाठी बाजूला पण रूम आहेत आणि त्याच्याशिवाय ना इथे बघा, इथे हे वॉशरूम्स आहेत आणि इथे पण रूम दिलेले आहेत. इथे एक आहे आणि समोर एक आहे. बघा, इव्हन स्पेशियस रूम आहे, सोफा कम बेड, इथे प्रॉपर मेकअप करता येतो. इकडे वॉशरूम आहे, शॉवरची वगैरे पण व्यवस्था आहे. आणि कसं नवरा नवरी मोस्टली ही रूम प्रिफर करतात, कारण इथून जो मेन एंट्रन्स आहे तर त्याच्यातून मग त्यांना एंट्री करता येते. तुम्हाला माहिती आहे ते एंट्री करणं आजकाल जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग त्या रूम्स आहेत त्या मग घरातल्या लोकांना वापरता पण येतं. आणि जेवण आपलं थर्ड फ्लोअरला असतं. आणि बघा हे असं welcome Anant royal banquet.
चारकोप आणि हा सेल्फी पॉईंट आणि नावाप्रमाणे रॉयल. ओके, बघा आपण आता फर्स्ट फ्लोअरवरती आलो आणि हा अजून एक बँक्वेट आणि छोट्या फंक्शनसाठी एंगेजमेंट म्हणा, तुमची गोदभराई म्हणा, अजून बाकीचे फंक्शन म्हणा, तर त्यासाठी ब किंवा बड्डे म्हणा, असे छोटे छोटे फंक्शन करण्यासाठी तुम्हाला हा मस्तपैकी मोठा हॉल इथून मिळून जातो. बघा लांबच्या लांब असा हॉल आहे आणि इथेच त्यांचं डायनिंग वगैरे पण आहे. बघा डायनिंग पण तुम्ही बघू शकता, एकदम ऑसम. म्हणजे कसं एक ॲम्बियन्स म्हणतात ना, खूप मॅटर करतो. आता being part of this industry, बघा ॲम्बियन्स बघा किती छान आहे असं. आणि आता चारकोपला आलेलो मित्राच्या शॉपवरती. तुम्हाला ओमकार माहितीच आहे, तर ओमकारच्या शॉपवरती आलेलो आणि ओमकारच्या शॉपवरून इथे ना मोबाईल हँडलर लावून घेतलाय, कारण छोट्या गाडीला नव्हता. तर कसं आता I P L चालू होतं, I P L बघायची पण मजा असते, गुगल मॅप वगैरे पण, तर मग इथे मस्तपैकी बघता येतं. आणि त्याच्याशिवाय आज ना ड्रीम इलेव्हन शिकलो, ड्रीम इलेव्हन. <laughs> तो ओमकारचा तिकडे आहे मित्र.
हाय हाय, कैसे सर?
आहे, आपका नाम?
आ, मोहसिन नाम है सर.
मोहसिन. हा, तर मोहसिनने आज मला ड्रीम इलेव्हन शिकवलंय.
जी जी सर.
तर बघूया एक मॅच खेळून बघेन. मी काय एवढं कधी खेळत नाही, पण ठीक आहे, ट्राय करायला काय हरकत नाही. तो सगळं झालेलं आहे, तर आता निघूया आता आपण पुढे मोहन नगरला जाऊया, पण त्याच्या आधी मे बी अजून एक स्टॉप घेऊ आपण, लेट्स. आणि बघा इकडे प्रेरणा आणि ज्योती मांजरांशी खेळतात आणि मांजरांसाठी फूड घेतलंय. काय घेतलं प्रेरणा? आहे परफेक्ट क्रीमी.
सलाती है ये.
कसे खातात बघा
हा, त्याला देऊया. हे घे का दुसरा फोड.
ते. बघा दोघे आता तिकडे गेले याला, वरती गेले याला, फुल जम्प बिम मारून आला. कसे खातात बघा, मस्त मांजरी आहेत एकदम टकाटक.
खूप म्हणजे तुला आतमध्ये पण आहे. नाही, त्या त्या त्याला दे, त्याला दे.
चांगल्या क्वालिटीच्या मांजरी वाटतात एकदम या ना, मोठ्या आहेत एकदम, बोके आहेत दोन्ही पण.
त्याला दे. हम्म, ओके. तू बस आधी बस.
खातात आता मस्तपैकी. त्यांची पेटपूजा झाली आहे, आमची पेटपूजा अजून बाकी आहे.
पकडू तू.
आणि इकडे बघू शकता तुम्ही आपल्या तीन लाईट्स आल्या, तीन हॅलोजन्स. तुम्हाला बोललेलो आपण सोनगिरीमध्ये अजून थोड्या लाईट्स इन्क्रीज करणार होतो, म्हणजे जर अजून लिटअप झाल्यावरती छान वाटेल ना. तीन हॅलोजन घेतले आहे वन फिफ्टी वॅटचे, तर ती आता सोडायची आहेत. जसं तुम्हाला प्रॉमिस केलं की रात्री पण तुम्ही आता क्रिकेट खेळू शकता, रात्री पण बॅडमिंटन, व्हॉलीबॉल लहान मुलं वगैरे पण खेळू शकतात. आणि जो समोरचा पॅसेज आहे छोटासा, जिथून आपण ती दोन रूम आहेत ना तिथे एंटर करतो, तो पण लिटअप केला जाईल. म्हणजे तिथे लेडीजना बसून वगैरे तिकडे जेवण वगैरे सर्व करायचं त्याचं पण झालं. आणि त्याच्याशिवाय आमच्याकडे कांदे आलेत, कांदे कोल्हापूरवरून फ्रेश फ्रेश कांदे, शेतीवरून म्हणजे फार्मर टू होम असे कांदे आलेत. किती किलो आहेत प्रणय?
हे चाळीस किलोचं पोत आहे.
चाळीस किलोचे पोते आहेत बघा, एवढे सगळे कांदे घेतलेले आहेत. हवेत का तुम्हाला? <laughs> कमेंट करून सांगा. आणि फायनली आपण आलो ते घरी आणि आता चालू होते I P L. आणि लवकर निघणार होतो कांदिवलीवरून आणि मग जायचं होतं डीमार्टला, पण ॲक्च्युली कांदिवलीवरून निघतानाच उशीर झाला because आम्ही बरंचसं काय काय डिस्कस करत बसलेलो, काहीतरी नवीन मे बी वर्कआउट करू कांदिवलीमध्ये. ओके, सो त्याच्याबद्दल आमचं डिस्कशन चालू होतं, त्याच्यावरच पाच वाजले. मग घरी आलो आणि मग जरा कंटाळा आला डीमार्टला यायचा. आणि संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे गर्दी होते. पण त्याच्याशिवाय मेन म्हणजे सकाळपासून मी बरेचसे खारघरमधले फ्लॅट शोधत होतो आणि मला कळलं की खारघर एवढं एक्सपेन्सिव्ह आहे, बाप रे. म्हणजे one B H K, two B H K तिकडे पस्तीस, चाळीस, पंचावन्न, साठ असे पण आहेत. ओके, सो एवढं खारघर एक्सपेन्सिव्ह आहे का? मला माहितीच नव्हतं एवढं खारघर एक्सपेन्सिव्ह आहे. आणि काय एवढं खारघर एक्सपेन्सिव्ह झालंय तुम्हाला तरी आयडिया आहे का? कारण लोकॅलिटी तर आम्हाला आवडलेली खारघरची आणि विचार करत होतो खारघरमध्ये शिफ्ट व्हायचं पण मुश्किल वाटतं परत एकदा, कारण बजेट. ओके, सो अननेसेसरी एवढे स्पेंड तर मला नाही करायचे आहेत. म्हणजे मी वन बी एच केसाठी थर्टी थर्टी फाय वगैरे तर स्पेंड नाही करणार चांगल्या कॉम्प्लेक्समध्ये राहण्यासाठी. सो now option is परत कम टू पनवेल आणि कामोठे आणि खांदा कॉलनी. कोणतरी आउट झालाय, जॅक्स आउट झाला. जॅक्स माझ्या टीममध्ये नव्हता. <laughs> ओके, जो मी प्रमोट नाही करत आहे, पहिलाच सांगतो. Dream eleven मी आज खेळतोय just for fun. Okay, so in a way हा जुगारच आहे. Okay, so I don't want to get into those kind of things. Okay, मी आज just I am just trying to understand. Okay, कारण मी आता बऱ्याच ठिकाणी जातोय आणि बरेच लोक म्हणजे चाळीस चाळीस रुपये, तीस तीस रुपये तसे भरून तुम्हाला या ड्रीम इलेव्हनमध्ये एंट्री मिळते. ओके, आणि मग लोक हा विचार नाही करत की ते चाळीस रुपये टाकतात, पण जर समजा म्हणजे करोडोने लोक बघतात, एक करोड लोकांनी जर त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं तर चाळीस करोड रुपये त्यांच्याकडे एका मॅचमध्ये येतात. ओके, आणि असे किती मॅचेस खेळल्या जातात. ओके, आणि त्याच्यातून किती लोकांना प्राईज मिळतं आणि किती लोक किती पैसे ते ठेवतात. ओके, सो सगळंच गणित आहे. जसं म्हणतात ना की लास वेगासमध्ये म्हणजे कसिनोमध्ये जर तुम्ही गेलात तर at the end of the day कोण जिंकतं माहिती आहे? कसिनो. ओके, तर तसंच काहीच आहे. तो ड्रीम इलेव्हन ग्रेट कंपनी मला असं तर वाटायला लागलेलं आहे. कंपनीचं नाव ते नसेल, ब्रँडचं नाव ते आहे, but it got a very bright future. Otherwise पण अशा प्रकारचे काय म्हणणार, याला गेमिंग नाही म्हणणार. ओके, सो कशा प्रकारचे प्लॅटफॉर्म्स आहेत मला माहिती नाही, पण ह्या प्लॅटफॉर्मचं मला असं वाटतं व्हेरी गुड इन्कम ते करतात आज. ओके, आणि लोक त्याला ॲडिक्ट पण होतात. मोठ्या प्रमाणात ड्रीम इलेव्हन किंवा फॅन्टसी क्रिकेट यासारखे गेम्स खेळले जातात. ओके, सो तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, khargharमध्ये शिफ्ट न होण्याचा जो आम्ही निर्णय घेतोय बहुतेक तरी, तर तो योग्य आहे का, की आम्हाला बजेटमध्ये khargharमध्ये अवेलेबल होईल? कारण पंधरा ते वीस हजाराच्या वरती मला नाही जायचं, कारण सध्या तरी मी दहिसरचा फ्लॅट पण मी सोडत नाहीये. कारण माझं पण डहाणूला काम आहे, वडिलांचं पण गोरेगावला काम आहे. सो दहिसरचा फ्लॅट पण आम्हाला ठेवायचा आहे आणि त्याच्याशिवाय मला तिकडे जागा घ्यायची होती. सो इन that scenario बघूया. I think another option will be Kamothe. Okay, Kamothe असं वाटतंय की किंवा खांदा कॉलनी पण चालेल. ओके, कारण या दोन्ही पण अशा ठिकाणी आहेत की ते एकदम परफेक्ट पॉईंट आहे की कारण आम्ही सोनगिरीला जातो ते पण आम्ही एक्सप्रेस वेनेच जातो. सो कामोठेवरून आम्हाला पटकन एक्सप्रेस वे मध्ये जाता येईल, चढता येईल आणि कामोठेवरून गावाला पण जाता येईल. ओके, सो कामोठे पण चांगला वाटतंय. सो कामोठे किंवा खांदा कॉलनी असा काहीसा प्रकार झाला. पण यार करंजडमध्ये पण चांगल्या चांगल्या ऑप्शन मध्ये मध्ये येत असतात. ओके, आता दुधे विठेवरी म्हणून कॉम्प्लेक्स आहे, तर तिथे एक ऑप्शन आलेला. पण आता काही जण कमेंट करून सांगतात की तिकडे पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे. सो कन्फ्युज कन्फ्युज कन्फ्युज. आता कामोठे म्हटलं की कामोठे मोस्टली सगळे म्हटलं की पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे, पण आता जे काही एजंट होते तर त्यातले काही एजंट म्हटले की नाही, कामोठेला पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे. सो कुठे पाण्याचा प्रॉब्लेम आणि कुठे नाही आहे हे काय कळत नाही आहे. ओके, सो मला असं वाटतं ते सोसायटी टू सोसायटी डिपेंड आहे. आणि प्रॉब्लेम हा होतोय की आम्हाला पार्किंग हवं आहे. सो khargharमध्ये मला असं वाटतं लेस एक्सपेन्सिव्ह ऑप्शन मिळू शकतो रेंटलमध्ये, पण मग पार्किंग नाही मिळत. ओके, आणि आमचं सगळं अपडाऊन म्हणजे कारनेच होतं किंवा बाईकने किंवा स्कूटीने होतं. So we need parking. Okay, तर त्याच्यामुळे विदाऊट पार्किंग तर आम्हाला शक्य नाही आहे. एक वेळ थोडं लांब असेल तरी चालेल. ओके, पण बघू आता जे एक्झिस्टिंग काही काही ऑप्शन्स आले आहेत. सो फायनली मला असं वाटतं ट्वेंटी थाउजंडच्या वरती मला जायचं नाही आहे टू बी एच केसाठी. I think that is a decent budget. आणि वन बी एच के असेल तर around fifteen thousand. So one B H K घ्यायचा की टू बी एच के घ्यायचा हे आपण ठरवू. आपल्याकडे अजून थोडाफार वेळ आहे की अजून एक पंधरा वीस दिवस किंवा एक जूनपासून वगैरे घेण्याचा प्लॅन करतोय. आणि मोस्टली आता या विकेंडलाच जाण्याचा प्लॅन होता, म्हणजे परत एकदा सगळा एरिया एक्सप्लोअर करण्यासाठी, पण काही कामं आली आहेत. ओके, आणि तर त्याच्यामुळे मोस्टली सोमवारी आम्ही निघू परत एकदा एक्सप्लोअर करायला वेगवेगळे ऑप्शन्स. तोपर्यंत जरा फोनवरतूनच चेक करतो आणि मग सोमवार, मंगळवार, बुधवार we will stay there कर्जतला मोस्टली आणि कर्जतला मोस्टली स्टे करू आणि मग तिथून एक्सप्लोअर करू. सो मला काय वाटतं या सगळ्याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही काय सजेस्ट कराल, आणि तुमचे सजेशन खूप व्हॅल्यू करतात, कारण त्याच्यावरतीच डिसाईड करू की ॲक्च्युली कुठे राहायचं आहे ते. बाकी I am gonna hire one more editor. Okay, so एक मुलगा आलेला इंटरव्ह्यूला मध्ये, सो मोस्टली त्याला सिलेक्ट केलं आहे. ओके, सो आता आपली टीम पण वाढत चालली आहे. आणि थांबा जरा एक मिनटं, म्हटलं थोडं कामाचं बोलूया म्हणून म्हटलं थोडं पॉज केलं त्याला. सो एक टीम हायर केली आहे आणि प्लस आम्हाला काही बिझनेस प्रपोजल आलेले. ओके, लास्ट टाइम आम्ही कर्जतला गेलेलो, तो विचार करतोय त्यातले काही बिझनेस प्रपोजल एक्सेप्ट करू की नको करू. पहिल्यांदा तर असं होत होतं की खूप हेक्टिक होत होतं आणि मल्टिपल कामं करतोय, तसं आम्हाला एवढं वाटत नाही. ओके, कारण आता आमच्याबरोबर टीम आहे. Okay, so we have almost म्हणजे डायरेक्टली टीम म्हणाल तर सहा जणांची टीम आहे आमची आता, कोर टीम त्याला आपण म्हणू शकतो. आणि त्याच्याशिवाय म्हणजे सोनगिरीवरती जी लोकं काम करतात ती जर ती सुद्धा तुम्ही डायरेक्ट म्हटलात तर मग टीम मोठी मोठी होत जाईल. किंवा मालवणला जे केअरटेकर काम करतात किंवा मिठबावला, मग मला असं वाटतं ॲटलिस्ट एक तसं म्हटलं तर दोन तीन चार पाच at least five people you can add. Okay, so eleven पीपल्सला आपण डायरेक्टली इनडायरेक्टली जॉब देतोय. म्हणजे काही पेरोलवरती नाही, ॲक्च्युली ते पण पेरोलवरतीच आहेत. ओके, सो अकरा लोक बोलू शकतात, अकरा जणांची टीम आहे आपल्याकडे आणि त्याच्यामध्ये मी आणि प्रेरणा आणि ऑफकोर्स मला पण इन्क्लूड केला टीममध्ये तर बारा जण आहोत. सो बारा जण मिळून आपण हे सगळं करतोय आणि maybe two more people will get added, editor पण ॲड होईल. सो एक चौदा पंधरा जणांची टीम असेल आपल्याकडे तर आपण बऱ्याच गोष्टी करू शकू मला असं वाटतं. पण हे सगळं करता करता मग जे काही नवीन बिझनेस प्रपोजल येतात ना, तर त्याच्यामध्ये कुठेतरी वाटतं की अरे हे पण करावं का, ते पण करावं का. सो कॅल्क्युलेट करत असतो की करायचं की नाही करायचं, डिस्कशन करत असतो मी, प्रेरणा आणि कोर टीम आहे. ओके, त्यांना त्यांच्याबद्दल मी नंतर बोलेन, मी त्यांना कधी कॅमेरासमोर आणलं नाही. सो त्याच्यामुळे बघूया कुठचा बिझनेस करायचा, काय करायचा, किती एक्सपांड करायचा, कोणत्या बिझनेसवरती फोकस करायचं, कोणत्या बिझनेसवरचा फोकस आहे तेवढंच राहू द्यायचं. लाईक हॉस्पिटॅलिटी मला असं वाटतं आम्ही थांबेन आता, तीन प्रॉपर्टीज आपल्या राहिल्या त्या राहू दे, बाकी आता काही प्रॉपर्टीज आहेत त्या प्रमोशनल किंवा अदर बेसिसवरती आपण काम करतोय. So let it be. Okay, so तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि त्याच्याशिवाय सजेस्ट करत राहा ओके की आपण आता कुठे शिफ्ट व्हायचं आहे ते. सो भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.